केंद्र शासनाच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भव कार्यक्रमाअंतर्गत माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मोफत भव्य आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील माहूरमध्ये होणाऱ्या पहिल्या कॅम्पचा तालुक्यातील गरजूंनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन आय भोसीकर यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकातून केले आहे. या आरोग्य मेळाव्यात सर्व स्त्रीरोग, बालचिकित्सा, सर्जरी, कान नाक घसा, नेत्ररोग इत्यादींची तपासणी करून गरजेनुसार औषधी दिली जाणार आहेत. तसेच पस्तीस वर्षावरील सर्व महिलांचे गर्भाशय मुख व स्तन कॅन्सर तपासणी व उपचार करण्यात येईल. याशिवाय आभा I D card बनवून आयुष्यमान कार्डचे वितरणही केले जाणार आहे. याच आरोग्य शिबिरात रक्तदान शिबिराचे व अवयवदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले आहे. स्वच्छ भारत अभियान, दंतचिकित्सा व उपचार, B P sugar, H T N, N C D programme तसेच सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची असंसर्गजन्य रोग तपासणी, रुग्णांचे x ray, E C G, sonography व रक्त तपासणी मोफत करण्यात येणार असून मोफत असंसर्गजन्य रोगांची तपासणी करून औषधोपचार केला जाणार आहे. या आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते होणार असून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, सहाय्यक जिल्हाधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन आय भोसीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे, उपसंचालिका डॉक्टर अर्चना भोसले, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पेरके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर व्ही एन भोसले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या भव्य व मोफत आरोग्य मेळाव्यात गोरगरीब रुग्णांच्या सर्व तपासण्या करून उपचार केले जाणार असल्याने या मेळाव्यात जास्तीत जास्त रुग्णांनी सहभाग नोंदवून आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचा सल्ला ग्रामीण रुग्णालय माहूरचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर व्यंकटेश भोसले यांनी चौदा सप्टेंबर रोजी पत्रकारांच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांना दिला आहे. यावेळी रुग्ण कल्याण समिती सदस्य अनिल वाघमारे यांची उपस्थिती होती. आरोग्य शिबिरासाठी स्किल मिक्स सेवेअंतर्गत आरोग्य सेवेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी व श्री गुरु गोविंद सिंग सामान्य रुग्णालय नांदेड येथील सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स तपासणीसाठी उपलब्ध राहणार. रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करावे असे डॉक्टर अभिजित आंबेकर व शिवाजी साळुंके प्रशासकीय विभाग यांनी आवाहन केले आहे.
शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्मान भव मोहीम जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ग्रामीण रुग्णालय माहूर येथे दिनांक सतरा नऊ दोन हजार तेवीस रोजी आरोग्य मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या मेळाव्यासाठी जिल्हास्तराहून सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध होणार आहे. तर या आरोग्य मेळाव्याची वेळ जी आहे सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत राहणार आहे. या आरोग्य मेळाव्यात सर्व विशेषतज्ञ doctors, physician, gynaecologist, surgeon, E N T surgeon, ophthalmologist इत्यादी सर्व उपल उपलब्ध राहणार आहेत. या सर्व रुग्णाची प्रायमरी एक्झामिनेशन करून जे ऑपरेशनसाठी सिलेक्ट होणार आहेत त्यांचंसुद्धा ऑपरेशन या याच ग्रामीण रुग्णालय माहूरमध्ये येथे करण्यात येणार आहे. आणि जे काही इथं सुविधा उपलब्ध नाहीत, उदाहरणार्थ कॅटरॅक्टच्या ऑपरेशनची सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाही, तर त्यांना किनवट किंवा हदगाव येथे नेऊन ऑपरेशन करण्यात येणार आहे. या त्याचबरोबर या मेळाव्यामध्ये डेंटलच्या सेवासुद्धा आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यामध्ये root canal treatment, tooth extraction, cement filling इत्यादी प्रकारचे आपण प्रोसिजर करणार आहोत. त्याचबरोबर ह्या मेळाव्यामध्ये ज्या सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या आहेत, एक्सरे असेल, ई सी जी असेल, सोनोग्राफी असेल, ह्या प्रकारच्या सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. आयुष्यमान भवचा दुसरा एक महत्त्वाचा पार्ट आहे, त्यामध्ये आपण आयुष्यमान कार्ड आणि आभा कार्ड ह्यासुद्धा आपण सुविधा, आभा आभा कार्ड बनवण्याच्या सुविधा या स्तरावर आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर या शिबिरामध्ये आपण रक्तदान शिबिर आणि अवयवदान शिबिरसुद्धा आपण आयोजित केलेलं आहे. तर तरी आपल्यामार्फत माहूर शहरातील आणि तालुक्यातील सर्व जनतेंना आवाहन करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.